प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Dindori तील कांदा उत्पादक शेतकरी भाजपला रडवणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Dindori loksabha मतदारसंघ हा शेतकरी बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. देशभरामध्ये सर्वात जास्त कांदा आणि द्राक्ष उत्पादन करणारा लोकसभा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाला ओळखलं जातं. गेल्या 3 लोकसभा निवडणुकीमध्ये Dindori loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने Dindori मधून डॉक्टर bharati pawar यांना उमेदवारी दिली होती. यावेळी सुद्धा भारतीय जनता पक्षाने डॉक्टर bharati pawar यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. narendra modi यांच्या सरकारमध्ये डॉक्टर bharati pawar या आरोग्य राज्यमंत्री होत्या किंवा आहेत. Dindori loksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने bhaskar bhagare यांना उमेदवारी दिलेली आहे. यावेळच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर bharati pawar यांच्यासमोर bhaskar bhagare यांनी चांगलंच आव्हान उभं केलेलं आहे. narendra modi यांच्या सरकारच्या 10 वर्षांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांकडं आणि शेतकऱ्यांच्या संबंधित प्रश्नांकडं खरं तर पूर्णपणे दुर्लक्षित झालेलं आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग हा narendra modi सरकारवरती आणि भारतीय जनता पक्षावरती कमालीचा नाराज आहे आणि ही नाराजगी महाराष्ट्रामध्ये तसेच देशभर दिसून आलेली आहे. शेतकऱ्यांच्या नाराजगीचा जबरदस्त फटका भाजपला महाराष्ट्रात बसू शकतो अशा प्रकारचं एक वातावरण सध्या ग्रामीण भागामध्ये दिसून येत आहे. विशेष करून कांदा उत्पादक शेतकरी हा भारतीय जनता पक्षावरती जास्तच नाराज दिसत आहे, कारण कांद्याची निर्यात बंदी केलेली आहे, त्यामुळं कांद्याचे भाव हे एकदम स्वस्त झालेले आहेत. त्यामुळं कांदा लागवडीवरती जो शेतकऱ्यांचा खर्च होतोय तो सुद्धा निघत नाही. Dindori loksabha मतदारसंघ हा कांदा उत्पादक आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडेच narendra modi यांच्या सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. narendra modi यांची काल पिंपळगाव येथे सभा झाली. या सभेमध्ये कांद्याच्या प्रश्नाविषयी narendra modi यांनी एक अवाक्षर सुद्धा काढलेलं नाही. त्यामुळं कुठंतरी narendra modi यांच्या सभेनं भारतीय जनता पक्षाने एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा जनतेतील narendra modi यांच्याविषयी असणारा रोष पाहता, शेतकऱ्यांची narendra modi सरकार विषयी असणारी नाराजगी पाहता Dindori loksabha मतदारसंघामध्ये यावेळी महाविकास आघाडीला विजयाची संधी दिसत आहे. महाविकास आघाडीकडून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने bhaskar bhagare यांना उमेदवारी दिलेली आहे. bhaskar bhagare यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये चांगलंच राजकीय वातावरण निर्माण केलेलं आहे. Dindori loksabha मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. ajit pawar गटाचे 4 आमदार तर eknath shinde गटाचा 1 आमदार आणि एक भारतीय जनता पक्षाचा आमदार. जरी या मतदारसंघातील म्हणजेच Dindori loksabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 4 आमदार ajit pawar यांच्या गटाबरोबर गेले असले तरी सुद्धा sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग Dindori आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो. त्यामुळं आमदार सत्तेबरोबर जाऊन सुद्धा या भागामध्ये sharad pawar यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एक चांगलंच जनमत तयार केलेलं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत याच्यासाठी sharad pawar हे सातत्याने पुढे आलेले आहेत. त्या समस्या त्यांनी सोडवण्यासाठी किंवा ते प्रश्न सरकार दरबारी त्यांनी मांडलेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी असो, द्राक्ष उत्पादक शेतकरी असो किंवा एकंदरीत शेतकरी आणि शेतकरी वर्गाचा नेता म्हणून sharad pawar यांना महाराष्ट्रामध्ये जनतेचं समर्थन मिळतं आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो.
विधानसभा निवडणुकीत Dindori loksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळतं, मात्र लोकसभेच्या निवडणुकीत Dindori loksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आतापर्यंत अपयश आलेलं आहे. परंतु यावेळी sharad pawar यांनी मात्र मागील चुका दुरुस्त करून एक चांगलं वातावरण निर्माण केलेलं आहे. sharad pawar यांच्याबरोबर uddhav thackeray आणि काँग्रेस यांची ही चांगली मदत ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार bhaskar bhagare यांना होत आहे. आमदारांचं पाठबळ जरी डॉक्टर bharati pawar यांच्याबरोबर असलं तरी सुद्धा bharati pawar यांचा मतदारांशी संपर्क नसणे, त्याचबरोबर महायुतीमधील आमदारांमधील बेबनाव यामुळे कुठंतरी महायुती कागदावरती मजबूत वाटते, परंतु अंतर्गत संघर्ष आणि एकंदरीत डॉक्टर bharati pawar यांचा मतदारांशी कार्यकर्त्यांशी तुटलेला संपर्क यामुळे कुठंतरी bharati pawar यांची उमेदवारी ही कमजोर वाटत आहे. bharati pawar यांच्यासाठी narendra modi यांनी सभा जरूर घेतली, त्या सभेमुळे वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न जरी झाला असला तरी सुद्धा त्या सभेपूर्वी कांद्याच्या माळा गळ्यात घालून शेतकऱ्यांनी narendra modi आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचा विरोध करण्याचा प्रयत्न केला. कांदा उत्पादक शेतकरी असो, द्राक्ष उत्पादक शेतकरी असो किंवा एकंदरीत शेतकरी वर्गच असो, हा मोदी सरकारवरती प्रचंड नाराज आहे. कारण शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाही आणि हमीभाव मिळत नसल्यामुळं शेतीमध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन किंवा त्याचं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं गेल्या 10 वर्षात narendra modi यांनी शेतकऱ्यांना काय दिलं हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सातत्याने उपस्थित केला जातो. जरी narendra modi यांच्या सरकारकडून शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळत असले तरी सुद्धा किंवा एकंदरीत eknath shinde यांच्या सरकारकडून सुद्धा 6,000 रुपये म्हणजेच केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून जरी 12,000 रुपये मिळत असले तरी सुद्धा त्या 12,000 रुपयाने शेतकऱ्यांचं समाधान होणार आहे का, हाही मोठा प्रश्न आहे. प्रत्यक्षात शेती करताना बियाण्यांची खरेदी असो, खतांची खरेदी असो, रासायनिक कीटकांची खरेदी असो, पेट्रोल डिझेलचे वाढलेले दर असोत, यामुळं मशागतीचा वाढलेला दर असो, दुधाला दर न मिळणे असो, यामुळे कुठंतरी सगळ्याच बाजूनं narendra modi यांच्या सरकारमध्ये शेतकरी हा खरं तर अडचणीमध्ये सापडल्याचा दिसत आहे. आणि त्याचमुळं महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये narendra modi यांच्याविषयी एक कमालीची नाराजगी आहे आणि या नाराजगीचा फटका भाजपला बसू शकतो. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सातत्याने narendra modi हे सभा घेताना दिसत आहेत. आतापर्यंत narendra modi यांनी महाराष्ट्रामध्ये 18 ते 19 सभा घेतलेल्या आहेत. या आकड्यावरूनच आपण म्हणू शकतो की महाराष्ट्राच्या जनतेमध्ये सध्या भारतीय जनता पक्षाविषयी जो एक रोष दिसत आहे तो रोष narendra modi आणि अमित शहा यांनी ओळखलेला आहे. त्यामुळंच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे जास्तीत जास्त निवडून यावेत किंवा महायुतीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून यावेत यासाठी narendra modi यांनी स्वतः प्रचाराची सूत्र आपल्या हाती घेतलेली आहेत. narendra modi यांच्या सभेला जनतेची उपस्थिती होताना दिसते, परंतु ती जमलेली माणसे कशा पद्धतीनं आणली जातात हे पाहायला गेलं तर उत्स्फूर्तपणे येणाऱ्या लोकांची संख्या कमीच वाटते. परंतु दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या कडं रिसोर्सेस ची कमतरता असताना सुद्धा uddhav thackeray यांच्या सभेला आणि sharad pawar यांच्या सभेला मिळणारा जनतेचा प्रतिसाद हा बरंच काही सांगून जातोय. म्हणजेच Dindori loksabha मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये sharad pawar यांना ज्या पद्धतीनं गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि एकंदरीत आमदारांचं पाठबळ, सत्तेचं पाठबळ डॉक्टर bharati pawar यांच्याबरोबर असलं तरी सुद्धा bhaskar bhagare यांनी ज्या पद्धतीनं Dindori loksabha मतदारसंघामध्ये एक राजकीय आव्हान उभं केलेलं आहे ते राजकीय आव्हान भाजपला यावेळी जड जाताना दिसत आहे. त्यामुळं Dindori loksabha मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी भाजपला रडवणार अशा प्रकारची चर्चा सध्या नाशिक, Dindori तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येत आहे आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.